ಾಪ್ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ ಬಂದಿದೀವಿ ಅಂದ್ರೆ ಇದು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಕಾನೂನು ಬೇರೆ ಯಾರ ಅಂತ ಅವ್ರ ಇದೇನು ಪ್ರಶ್ನೆ ಇಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಕೇಸ್ ಮಾಡ್ ಜೈಜಿನ್ ಹೋಗಾರ ಗೋಗಾರ್ ಹಟ್ಟ ಇಲ್ಲಿ ಲೋಡ್ ಸಕ್ರಿ ಕೊಡ್ರಿ ನಮ್ಮ ಲೇವಾಟ್ ಎಲ್ರ ಆಗ್ತೈತಿ ಅದ್ ಜೈಜನ್ ಅಟ್ಟ ಕೇಳವ್ರದಿವನ್ ಬಿಟ್ಟರು ಮತ್ತೊಂದೇನು ಕೇಳಂಗಿಲ್ಲ ಅವ್ನ

जाहीर करा तुमचं सन्मान करून आम्ही हार घालून सरकार तुम्हाला दोन रोड साकार द्या कामाने तुमचं दर ज्या वेळेला टेंडर होते की जाहीर करत आम्ही पैसे तुम्हाला देतो म्हणजे कर्नाटकात काय टेंडर होतं त्या मिळणार कर्नाटक टेंडर प्रमाण तुम्हाला पैसे मिळतात चार दिवस पण एक दिवस विनंती पण परवानगी दिली उद्यापासून पूर्ण बंद करते ते तीन दिवस बोलायला ನೀವ ಮೂರ್ ದಿನದಲ್ರಿ ಮುಂಜಾನೆ ಮುಂಜಾನೆ ಆರ್ ಗಂಟೆ ಹಾಡ್ಕೊಂಡ್ ಯಾವ ಗಾಡಿ ಬಂದಲ್ಲ ತಿರುಗಿ ಊರಿಗೆ ಗಾಡಿ ಬಂದ್ ಮಾಡಿ ತಗೊಂಡ್ರಿ ಐತಿ ಮುಂಜಾನೆ ಆರ್ ತಕ ಟೈಮ್ ಕೊಟ್ಟು ನಿಮ್ ಡಾಕುಮೆಂಟ್ ಕೊಡ್ತಾವ್

मी अध्यक्षाला जरा थांबवतो अध्यक्ष तुम्ही जरा थांबवत दोन मिनट मला जरा बोलू द्या तुमच्या एम डी मी फोन केला तुमचा स्लीप बॉयला फोन केला गाड्या तीन उभा केला ऐका माझा मां सॉरी सॉरी पाटील सर ऑर्डर देत नाही सांगू जरा बोलू जरा आता आला नंतर गाडीला नंतर ऑर्डर देई कशासाठी महाराष्ट्राचा नुसून ओस तुमचा तेवढाच चालतंय

ಅವರು ಗಾಡಿ ಲೋಡ್ ಆಗಿಲ್ಲ ಬಂದ್ರೆ